पवार, एकंदरीत माळेगावच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले आहे. स्वतः अजित पवार या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत.
म्हणजे
एकंदरीत निवडणूक कशी वाटते तुम्ही पहिल्यापासून?
मला एक आणि एक गोष्ट मला समजत नाही की राज्याचं लक्ष लागले कशावर? म्हणजे चला, नागपूर असेल, अमरावती असेल, औरंगाबाद असेल, मुंबई असेल, त्यांना काय पडले इथे निवडणुकी? हा स्थानिक प्रश्न आहे आणि स्थानिक प्रश्नात इथे सभासद त्यांच्या हिताचं योग्य आहे ते करण्याच्या स्थितीत आहे. आजूबाजू दुसऱ्या संस्था आहेत, तालुक्यात, त्यांचा इंटरेस्ट इथे नाही.
एकंदरीत आपण बघितलं की लोकसभेनंतर आपण प्रत्येक निवडणूक लढवायची, आता आपल्या पक्षाचे देखील वीस उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे ठाकलेले आहेत.
असं आहे की पक्ष चालवताना कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आम्हाला इथे एकंदर चित्र बारकाईनं माहिती आहे. याच्यात आमची फार टोकाची भूमिका घ्यायची अजिबात इच्छा नव्हती, नाही आहे. पण एक विशिष्ट स्थिती झाली, थोडं लोकांना बरोबर घ्यायचा दृष्टिकोन ठेवला असता तर कदाचित ही वेळ आली नसती. पण ठीक आहे, झालं झालं. पण हे दीर्घकालीन आम्ही समजत नाही. हा तात्पुरता या कारखान्याच्या एकोणीस हजार सभासदांच्या पुरता हा प्रश्न आहे आणि त्याचा निकाल चार दिवसांनी लागून जाईल.
पवार साहेब, एकेकाळचे आपले मित्र संग्राम तावरे यांनी काल जाहीर सभेमध्ये एक आरोप केलेला आहे की जी बारामती सूतगिरणी काढायची होती त्यावेळेस आपण मुख्यमंत्री असताना मी त्यांना म्हणलो होतो की फक्त माळेगावचेच कार्यक्षेत्रातील आपण सभासद घेऊन त्यांची इन्व्हेस्टमेंट करू, परंतु पवार साहेबांनी सोमेश्वर असेल, माळेगाव असेल, ही लोक घेतली आणि नव्वद टक्के माळेगावची इन्व्हेस्टमेंट होती.
खरं
काय नक्की या ह्याच्याबद्दल?
नाही, सुटगिरी झालीच नाही ना, होऊ शकली नाही. आणि गंमत अशी आहे की उदाहरणार्थ साखर कारखाना, ज्या कार्यक्षेत्रात ऊस आहे त्यांना तिथे घेता येतं. सूतगिरणी एकेकाळी बारामती हा कापसाचा भाग होता, आता कापूस इथं राहिला नाही. आणि त्यावेळेस सूतगिरणी काढायची चर्चा त्यावेळी झाली, त्या सर्व तालुक्याला बरोबर घ्यावं असं लोकांची इच्छा होती.
पण आम्ही त्याचा अभ्यास केला आणि कापूस असल्याशिवाय सूतगिरणी यशस्वी होणार नाही या निष्कर्षाला आलो आणि आम्ही हा प्रोजेक्ट सोडून दिला.
तर पवार शंकरराव पवार असे म्हणाले की आमच्याशी संवाद साधण्याचा पवार साहेबांचा पहिल्यांदा प्रयत्न केला, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांना वाईट वाटलं असतं, आम्ही जर त्यांच्याशी युती केली.
ठीक आहे, इथं म्हणता हे खरं आहे, त्यांच्याशी बोलणं झालं होतं काही लोकांचं, पण त्यांना अडचण होती आणि त्यामुळे आम्ही काही ताणलं नाही.
तर या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होतात, परंतु खोटं खूप बोललं जातं.
माहीत नाही मला, मी काय इतकं काही बघत नाही या निवडणुकीकडे. मी आता पुण्याला चाललो आहे, उद्या त्याला परत येईन. इथं माझे दुसरे कार्यक्रम आहेत. या ए आयच्या संबंधित एक आंतरराष्ट्रीय पातळीचं वर्कशॉप उद्या इथं आहे. अमेरिकेवरनं लोक येणार आहेत. माझं लक्ष त्याच्यात आहे, त्या बाकीच्या निवडणुकीत इतकं नाही.
साहेब, ए आयच्या बाबतीत आपण बघतोय की ए आयला अधिक महत्त्व दिलं जात आहे आणि त्याचं उत्पादन देखील आपण बघितलं की बारामतीत घेतले घेतलं झालं, याचा कितपत पुढं भविष्यामध्ये उपयोग होऊ शकतो?
माहिती नाही मला, त्याच्यातनं शेतकऱ्यांचे हित साधले जाईल असं वाटतं. आणि आजचं वृत्तांत तुम्ही बघितलं तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काल पाचशे कोटीचा निर्णय घेतला आहे आणि ऊस आणि बाकीची पिकं इथे ए आय वापरायचं धोरण त्यांनी फायनल केलं. याचा अर्थ उपयुक्त असेल म्हणूनच सरकारने हा निर्णय काल घेतलेला आहे. देवेंद्र फडणवीसांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी या संबंधीचा निर्णय घेण्याचं धाडस दाखवलं आणि देशात पहिल्यांदा हा निर्णय महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेतलेला आहे, म्हणून त्यांचं अभिनंदन.
आज पालखीचा प्रस्थान होतोय, नाथांचा वैष्णव मेळावा.
साहेब, आज पालखीचं प्रस्थान होत आहे, आपण कशा शुभेच्छा द्याल वारकऱ्यांना?
ठीक आहे, जाऊन साहेब सगळे
माळेगाव कारखान्यात साहेब आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. कोणी दोन्ही पण सांगितलं जाते की माळेगाव कारखाना हा पवार साहेबांच्याच नावाने ओळखला जातो.
ठीक आहे, चौदा जातो, काय करू, पण मी त्यांचे आरोप प्रत्यारोप आणि याच्यात चालणार नाही.
गेल्या काही